Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सातोना खुर्द ग्रामपंचायत, सातोना खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे तालुका विधी सेवा समिती परतूर, वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिर पार पडले. मानाश्री एल डी कोरडे सर, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मानाश्री आर बी सूर्यवंशी सर, सह दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर व मानाश्री ए जी चव्हाण, अध्यक्ष, वकील संघ परतूर व मानाश्री ए जी गोकणवार सर, बी डी ओ, पंचायत समिती कार्यालय परतूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पूजा देशपांडे मॅडम यांनी केले. त्याचप्रमाणे विधिज्ञ श्री ए ए जवळेकर, वकील संघ परतूर, त्याचप्रमाणे विधिज्ञ श्री माजिद पटेल, वकील संघ परतूर यांनी प्रास्ताविक केले व विधिज्ञ श्री एम पी वेडेकर सर, वकील संघ परतूर यांनी "Awareness Program on Cyber Crime by Innovation Police Officers and Advocates and Students" हा विषय मांडला. त्याचप्रमाणे मानाश्री एल डी कोरडे सर यांनी अध्यक्ष भाषण केले. तालुका विधी सेवा सम समिती व दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर यांनी A D R methods and its benefits, fundamental duties of the citizen अध्यक्षीय भाषणात हा विषय समजावून सांगितला व मानाश्री विधिज्ञ श्री डी एम डहाळे, वकील संघ परतूर यांनी आभार प्रदर्शन मानले. त्याचप्रमाणे परतूर वकील संघाचे वकील टी व्ही मगर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ विधिज्ञ पाईकराव सर व वकील संघाचे तत्सम सदस्य ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही महापुरुषांच्या फोटोंना हार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ विधिज्ञ व मान्य न्यायाधीश यांचे गावकऱ्यांनी पुष्पगुच्छ, हार घालून स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात केली व कार्यक्रमासाठी सर्व गावकरी, ग्रामपंचायत सदस्य सरपंच, ग्रामसेवक हे सर्व उपस्थित होते. त्याचप्रमाणे येरगीकर सर, भावसार सर व परिसरातील सर्व नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Vishwa twenty four news, हरपल आपके साथ.
सायबर क्राईम बनतो. सायबर क्राईम म्हणजे काय, एक साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं की कुणाच्याही घरावर दरोडा न टाकता, बँकेवर दरोडा न टाकता किंवा तुमचा पाकिट न मारता तरी तुमचे पैसे काढले जातात. त्याला फ्रॉड पद्धतीनं केवळ इंटरनेट आणि मोबाईलच्या माध्यमातून इतरांचे पैसे जे हॅकर लोक आहेत हे त्यांच्या अकाउंटमध्ये घेतात आणि लोकांचं फ्रॉड करून त्यांचं आर्थिक नुकसान नुकसान करतात. तर या अनुषंगाने आहे. आणि बरंच आपण जर पाहिल्यास की आजचं जे युग आहे, आता पूर्वी झगडे कशाचे व्हायचे, लोक रस्त्याने जायचे, धक्का लागला. आता काय होते, असेही किस्से घडत आहेत की केवळ मला व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून काढलं म्हणून मुंबईला मला वाटतं एक मर्डर झाला, हत्या करण्यात आली केवळ व्हॉट्सअप ग्रुप. आणि पूर्वीचे जे मित्र होते की जे लोक इतके त्या मोबाईलमध्ये गांभीर्याने घेतात. आमचे कोरडे सर नेहमी कॉलेजच्या विद्यार्थ्यांना खूप ते सविस्तर पद्धतीने की मोबाईलचे काय काय दुष्परिणाम आहेत. जसं आजचं जे युग आहे की प्रत्येक घरामध्ये आईला, वडिलाला, मुलांना सर्वांना स्मार्टफोन आले आहेत. या स्मार्टफोनमुळे काय झालं की आवश्यक बाबी, आता तंत्रज्ञानाचा उपयोग तुम्ही कशा पद्धतीने करता, तुम्ही त्याचा ज्ञान घेण्यासाठी उपयोग केला निश्चित ते फायदेशीर आहे. केवळ तुम्ही तुमचा टाइमपास म्हणून जर त्याला यूज करता ते नुकसानदायक आहे. आणि अशाच बाबतीमध्ये जवळपास या सायबर क्राईम मध्ये दोन हजार वीस पर्यंत एकोणतीस हजार तीनशे प्रकरण हे सायबर गुन्हे घडले आहेत. काही लोकांनी रजिस्टर केले, असे अनगिनत आहेत की त्यांनी रजिस्टर केले नाही. महाराष्ट्रामध्ये जवळपास एक अडीच हजारच्या आसपास हे सायबर क्राईम झाले आणि दैनंदिन घडत आहे. इव्हन आपल्या परतूर आज कोठाळे साहेब नाही आले, नाही तर परतूरमध्ये बरेचसे असे व्यक्ती आहेत की त्यांना या सायबर पद्धतीने केवळ इंटरनेट आणि मोबाईलच्या हॅक पद्धतीने बऱ्याच जणांच्या पैशाला लाखो रुपयाला त्यांना गमावं लागलेलं आहे. आणि एक आठ पंधरा दिवसापूर्वीच एक गोष्ट होती की एलबीएस कॉलेजचा एक विद्यार्थी होता. त्या विद्यार्थ्याला त्याच्या चुलत्याने मोबाईलवर पैसे पाठवले फोन पे द्वारे, बारा हजार रुपये पाठवले. त्याचं रूम भाडं वगैरे होतं आणि कॉलेजची फीस भरायची होती आणि कॉलेजच्या फीसचे फक्त दोन दिवस राहिले होते भरायचे. तर त्या त्याच्या चुलत्याने त्याला अकाउंटवर पैसे पाठवले, परंतु याला त्वरित पुन्हा एकदा ज्या ठिकाणून पैसे पाठवले असतील त्यांनी पुन्हा त्याचा नंबर वगैरे कसा मिळवला काय, याला कॉल केला की तुम्हाला अशा अशा पद्धतीची स्कीम आलेली आहे आणि तुम्हाला तो ओटीपी पाठवायचा आहे. आता हा मुलगा अकरा बारावी शिकला, त्यांनी तर लगेच ओटीपी पाठवला की पहिल्याच वेळेस त्याचे पाच हजार रुपये त्यातून कपात झाले आणि पुन्हा अर्धा तासाने त्याचे सात हजार.
वैकल्पिक वाद निवारण जी पद्धत आहे, तर या पद्धतीनं आपला जो निर्माण झालेला वाद आहे हा सोडवता येतो. त्यामध्ये पाच पद्धती आहे. एक लोक अदालत आहे जी काल झाली आणि त्या लोक अदालतीमध्ये आपल्या परतूर तालुक्यातील एकशे शहाण्णव प्रकरणं आमच्या दोघांच्या पॅनल समोर निकाली निघाले, तडजोड झाली आणि जवळपास पंच पंचेचाळीस लाख रुपये तडजोडीची रक्कम जमा झाली. तर इतका तुमच्या या काल परतूर तालुक्यांनी, सगळ्या परतूर तालुक्यातील पक्षकारांनी आणि आमच्या या विधिज्ञांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्याबद्दल मी सर्वांचे फार मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तर असंच हा वैकल्पिक वाद निवारण जी पद्धती आहे पाच, त्यातला एक होता लोक अदालत. ही लोक अदालत वर्षाला चार वेळा होत असते, दर तीन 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 महिन्यांनी हा राष्ट्रीय उत्सव साजरा केला जातो. पूर्ण भारतामध्ये एकाच तारखेला हा राष्ट्रीय लोक अदालतीचा कार्यक्रम होतो. दुसरं आहे एक मध्यस्थी, मेडिएशन म्हणतो त्याला. तर दुसरं मेडिएशन आहे की दोन पार्टीचे वाद उत्पन्न झाले असेल तर त्यामध्ये तिसरा जो व्यक्ती आहे, जो त्रयस्थ व्यक्ती, त्याचा काही तुमच्या प्रकरणात हितसंबंध नसतो, तर तो व्यक्ती तुमच्या दोघांच्या प्रकरणात मध्यस्थी करून प्रकरणाचा निपटारा करतो. तिसरा कन्सिलेशन म्हणून आहे, समेट समेट कन्सिलेशन, की त्यामध्ये तुमच्यासोबत चर्चा विचर्चा करून जो कॉन्सिलेटर असतो, तर कॉन्सिलेटर तुमच्या दोघांचे मन भरवून तो प्रकरण कसं तडजोडीने निघेल यासाठी तुम्हाला मार्ग सुचवतात. अशा पद्धतीचं जे आपण बघतोय कंटिन्यू जे चालू आहे, आर्बिट्रेशन आहे, चौथं एक आर्बिट्रेशन आहे, लवाद निवड. तर असू द्या, ते थोडं आपल्या वेगळ्या वेगळ्या विषय, पण आपल्यासाठी महत्वाचे जे जे आहेत ते दोन, एक लोक अदालत आणि दुसरे एक मेडिएशन, मध्यस्थ. तर या प्रक्रियेच्या माध्यमाने आपल्याला मध्यस्थी प्रकरणाच्या माध्यमाने किंवा लोक अदालत प्रक्रियेच्या माध्यमाने आपल्याला दोन पद्धतीने प्रकरण न्यायालयात दाखल करता येतात. आता जसं एक बचत गटाचं समजा जर प्रकरण असेल आणि बचत गटांनी आपला गट सक्ष आता बचत गट गावागावामध्ये का काढल्या जात आहे, तर त्याच्या मागचा उद्देश आहे की महिलांचं सक्षमीकरण, की गृह उद्योग करायचा, महिलांचं सक्षमीकरण, त्यामधनं त्या गटाला काय पैसे मिळतात किंवा त्यामधून तुम्ही बचत गटाचं बरंच गरजा जर असल्या तर तुमच्या ज्या वर्गण्या असतात त्या जमा करून तुम्ही लोन वगैरे देतात. असं तुम्ही त्या बचत गट परत परत तुम्ही मोठा करत नेता. यासाठी तुम्हाला आर्थिक सहाय्य सुद्धा मिळते.
तुमचा बचत गट हा रजिस्टर असेल, नोंदणीकृत असेल तर तुम्हाला इव्हन नोंदणी राष्ट्रीयकृत बँक जी आहे तर या बँकांकडनं कर्ज सुद्धा मिळते. पण कर्ज घेतल्यानंतर परिस्थिती अशी होते, कर्ज घेतलं, काही दिवस बचत गट चालला, आता यातही मग वाद असा उपस्थित होतो न होता बालकांचं संरक्षण इतक्या कठोर पद्धतीने व्हावं अशा तरतुदी त्या कायद्यात नव्हत्या. आता हा कायदा का काढण्यात आला? प्रत्येक आपले आई आपल्या मुलाला मुलीला शाळेमध्ये पाठवत असते. आज तीन वर्षाचा मुलगा झाला की तो नर्सरीमध्ये जातो, नंतर केजी वन, लोअर केजी, नंतर हायर केजी, पहिला वर्ग, दुसरा वर्ग. आणि आई वडील हे त्या बालकाला, त्या मुलासोबत ते शाळेमध्ये दिवसभर बसून राहत नाही. सकाळी आपलं बाल बाळ घरून आपल्या गेल्यानंतर दिवसभरामध्ये ते कोणाकोणाच्या संपर्कात येते याची आपल्याला शाश्वती नसते. तर त्या बालकाला सगळ्यात पहिले मुलींच्या बाबतीमध्ये मी सांगतो तर प्रत्येक मातेनी, प्रत्येक भगिनीनी आपापल्या मुलीला गुड टच आणि बॅड टच शिकवावा. कारण ज्या कोण्या व्यक्तीच्या ती संपर्कात येते आपली मुलगी, आपला बाळ, तर तो तिला उतरवताना, रिक्षातून उतरवताना, रिक्षात बसवताना, कारण प्रत्येक व्यक्तीची जी मानसिकता आहे, प्रत्येक व्यक्तीचा जो विपत गमन गमन करणारा जो त्याचा बौद्धिक साठा आहे तो कोण्या पद्धतीनं काम करतो. आज आपण बघतोय समाजामध्ये दोन वर्षाच्या चिमुकल्या मुलीवरती बलात्कार होतो, चार वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर बलात्कार होतो. तर इथे कुठेतरी त्या माणसाच्या मानसिक विकृती होते म्हणून हे त्याला तो करतोय. तर असं होत असताना प्रत्येक मातेनी आपल्या मुलाला, मुलीला गुड टच आणि बॅड टच हा प्रत्येक मातेनी शिकवावं. कारण त्यामुळे निश्चितच काय होईल की आपल्या शरीराला, आपल्या त्या मुलीच्या शरीराला कुठल्या भागाला कोण तिला हात लावला तर कुठला तो बॅड टच होईल, त्याचा जो स्पर्श आहे हा वाईट स्पर्श आहे असं असं ती कधी समजेल. चांगला स्पर्श आहे हा चांगला स्पर्श म्हणजे कुठल्या शरीराच्या कुठल्या भागाला त्या परपुरुषाचा हात लागला तर तो चांगला स्पर्श असेल. हा चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श आपण आपल्या मुलीला समजावावं अशी माझी या ठिकाणी तुम्हाला विनंती. याचं कारण असं की तिला इतकं जर आपण त्या मुलीच्या डोक्यामध्ये हे जर केलं तर ते निश्चित स्वतःचं संरक्षण पन्नास टक्के ती स्वतः करायला लागते. ऑटोमध्ये जात असेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.